निवडणुकीच्या निकाला अगोदर लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून तुमचे काही व्हिडिओ व्हायरल व्हायला लागलेत, तर निकालाच्या अगोदरच कसं काय?
नाही, निश्चितपणे काही उत्साही कार्यकर्त्यांच्याकडून ते झाले. संबंधित कार्यकर्त्यांना सुद्धा आम्ही या याबद्दल सूचना दिलेल्या आहेत. थोडंसं कार्यकर्ते उत्साहातून झालेलं आहे.
आपल्याकडून नाही झालेलं.
नाही, आमच्याकडून.
हे तर मग आयोगाकडनं जे आता तुमचे म्हणणं आहे की मतमोजणी सरळ व्हावी या संदर्भात.
या संदर्भात.
यामध्ये लोकशाही हा या देशाचा आत्मा आहे आणि या लोकशाहीमध्ये या झालेल्या निवडणुका या निश्चितपणे निकोप वातावरणामध्ये पार पडणं पार पडल्यात आणि हा निकाल थोडा तांत्रिक बाबीमुळं एकवीस तारखेला गेलेला आहे.
तसंच बोलून.
हा निकाल पुढं जात असताना सर्वसामान्य नागरिकांच्या मध्ये एक प्रश्नचिन्ह निर्माण झाले. अरे बाबा, काय होतंय, काय होतंय? आमच्याजवळ स्पष्ट ते सर्व नागरिक या ठिकाणी बोलून दाखवत आहेत की निश्चितपणे काही घोटाळा तर होणार नाही. राज्य निवडणूक असेल, प्रशासन असेल, निश्चितपणे आमचा त्या गोष्टीवर विश्वास आहे त्यांच्यावरती की कोणत्याही प्रकारची चुकीची गोष्ट या ठिकाणी घडणार नाही. आणि जे काय या शहरामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक आहे, या कोणत्याही चुकीच्या गोष्टीमुळं या ठिकाणी जन जनतेचा उद्रेक होणार नाही अशा पद्धतीची काळजी ती घेतील आणि प्रशासनावर निवडणूक आयोग आमचा विश्वास आहे या ठिकाणी. त्यामुळं चुकीचं काय घडणार नाही अशी या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.